नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाण्याचा दिवस हा सोलापूरला लागलेल्या कलंक पुसण्यासाठी सोलापूरकरांचा थाळीनाद आंदोलनाचा ऐल्गार. रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजता सर्व सोलापूरकर करणार स्वतःच्या घरातून थाळीनाद आंदोलन. 365 दिवसांचा महानगरपालिका कर भरूनही जेमतेम 100 दिवस अवेळी, अनियमित, गढूळ, दुर्गंधीयुक्त दूषित पाणी पुरवठा सोलापूर महानगरपालिका अनेक वर्षापासून करीत आहे. उजनी धरण उराशी असूनही सोलापूरकरांना हा भोग भोगावा लागतोय. 123 TMC धरण क्षमता प्रतिवर्षी भरते आणि सोलापूर शहरास प्रतिवर्षी जेमतेम केवळ 0.3 TMC पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असूनही सोलापूर महानगरपालिकेचे पाणीपुरवठा विभागाच्या नियोजनशून्य कारभारामुळे सोलापूरकरांना पाण्याचा दिवस म्हणून मरणयातना भोगाव्या लागत आहे. सोलापूरच्या पाण्याच्या ह्या गंभीर समस्येमुळे सोलापुरात मोठ्या इंडस्ट्री, IT कंपन्या गुंतवणूक करण्यासाठी धजावतात. दुहेरी जलवाहिनीमुळे सोलापूरचा पाणीपुरवठा व्यवस्थित होईल हा एक भ्रम असून सोलापूर महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाचे नियोजनशून्य कारभार तथा स्काडा हा संपूर्णपणे फसव्या प्रयोगाचा निषेधार्थ रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता सर्व सोलापूरकरांनी स्वतःच्या घरातून 5 मिनिटे वेळ काढून थाळीनाद आंदोलन करून सोलापूर महानगरपालिकेचा निषेध नोंदविण्याचे आवाहन सोलापूर विकास मंचच्या वतीने करण्यात आले.
वाजव की. हा, जोरात वाजव.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी JAY NAGRI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.